हॅलो एव्हरीवन, दिवसाची सुरुवात माझी आज हाताला स्प्रे मारून झालेली आहे. काल रात्री माझा रुद्राक्षीला उचलताना हात लचकला होता. त्यानंतर मी माझं गरम पाणी करून घेतलं आणि थोडेसे फळं आणले होते रात्री, ते स्वच्छ करून घेतले आणि आज थोडं लिंबू करवट होतं. त्यानंतर मी माझी झाडझूड करून घेतली आणि मी माझ्या एक्सरसाइजला सुरुवात केली. सुरुवातीला स्ट्रेचिंग वगैरे करून घेतली आणि मी माझा एक्सरसाइज पूर्ण केला. त्यानंतर पाच मिनटं एक्सरसाइज झाल्यानंतर मेडिटेशन केलं आणि अशा प्रकारे माझा वर्कआउट संपवला. त्यानंतर फ्रेश होऊन मी लगेच स्वयंपाकाची तयारी करायला लागले. त्यांच्या टिफिनसाठी आज मी वांग्याचं भरीत केलं होतं आणि रुद्राक्षीला तिच्या पप्पांनी रोज एक स्कूटीवर चक्कर मारायची असते, ती मारून झाल्यानंतर बाबाला मी बाय करून वरती आलो. तिला आंघोळ वगैरे घातली, पण आंघोळ झाल्यानंतर तिला टबमध्ये बसायचंच होतं, ती निघतच नव्हती. मग ती तोपर्यंत बसली, तोपर्यंत माझी मशीनमध्ये मी कपडे लावून घेतले आणि तिला पटकन असं आवरून घेतलं तिचं पण. आणि मी तिला सध्या थंडीमुळं टेडी बारचं मी तिला मॉइश्चरायझर यूज करते. त्यानंतर आम्ही युनिकॉर्नचे पण केस विचारले आणि आमचा ब्रेकफास्ट करायला घेतलं. तिला तूप पोळी आणि माझे ओट्स खाऊन घेतले. रुद्राक्षीला खाऊ घालायचं म्हणजे मला जवळपास तिला एक तास लागतो तिला खाऊ घालायला. त्यानंतर तिचं खाऊन झाल्यानंतर मी माझे बाकीचे कामं पण पटकन आवरून घेतले आणि कामं माझे आवरून झाल्यानंतर देवपूजा ते सर्व झाल्यानंतर मी झाडाला पाणी घालायला घेतलं. तोपर्यंत हिने बकेटीत असा कारभार करून ठेवला. त्यानंतर तिला झोपवलं आणि अडीच वाजता मी माझं लंच पूर्ण केला. I hope तुमचाही दिवस चांगला गेला असेल. Bye bye.